नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नवविधा भक्ती बघत आहोत आणि नवविधा भक्तीतली महत्त्वाची तिसरी भक्ती आली आहे ती नामस्मरण भक्ती. तर या नामस्मरण भक्तीमध्ये रामदास स्वामी काय सांगतायत ते आपण मात्र बघूया. नामस्मरण भक्ती. श्री मागा निरूपले कीर्तन जे सकळासी करी पावन, आता ऐका विष्णू स्मरण. तिसरी भक्ती स्मी श्रीराम. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरण पावावे समाधान श्रीराम. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी, नामस्मरण सर्व काळी सर करीत जावे श्रीराम. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरण सर्वथा नामस्मरणे विण सर्वथा राहोची नये. हर्षकाळी, विषमकाळी, पर्वकाळी, प्रस्तावकाळी, अवस्था का निद्राकाळी नामस्मरण करावे. कोडे साकडे संकट नाना संसार खटपट अवस्था लागता अवस्था लागता चटपट नामस्मरण करावे. चालता बोलता धंदा करता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरू नये श्रीराम. संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती नामस्मरणाची स्थिती सांडूची नये. वैभव सामर्थ्य आणि सत्ता नाना पदार्थ चालता उत्कट भाग्य श्री भोगिता नामस्मरण सांडू नये. आधी अवदसा मगदसा न अथवा दसे उपरी अवदसा प्रसंग सोबल तैसा परंतु नाम सांडू नये. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामे होय उत्तम गती अंतकाळी श्रीराम. भूतपिशाच नाना छंद ब्रह्म ब्राह्मण संबंध मंत्रचळ नाना खेद नामनिष्ठे नासती. नामे विषबाधा ना विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी श्रीराम. बाळपणी, तारुण्यकाळी, कठीण काळी, वृद्धापकाळी, सर्व काळी, अंतकाळी नामस्मरण करावे. नामाचा महिमा जाणे ईश्वर ज जाणे शंकर जना उपदेशी विश्वेश्वर वाराणसी मुक्तिक्षेत्र नाम रा रामनामे करुनी. उफराठ्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी प्रसंग असो ब भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. हरिनामे प्रल्हाद तरला, नाना आघातापासून सुटला, नारायण नामे पावन झाला. अजामेळ श्रीराम. नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र. परमेश्वराची अनंत नामे स्मरता जरीजे नित्यनेमे, नामस्मरण का करिता यमे बाधिजेना श्रीराम. सहस्त्रनामामध्ये कोणी एक म्हणता होतसे सार्थक, नामस्मरण करता म्हणता पुण्यश्लोक होई जय स्वये श्रीराम. कठीण काहीच न करून प्राणी, रामनाम जपेवाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती. अगाध महिमा नवचे बदला, नामे बहुत जन उद्धरला, हळहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी. चहुवर्णा नामाधिकार, नामी नाही लहान थोर, जडमूड पैल पार पावती नामे. म्हणून नाम अखंड स्मरावे, रूपमनी आठवावे, तिसरी भक्ती स्वभावे निरूपले श्रीराम. इति श्रीमद्दासबोधे गुरुशिष्य संवादे नामस्मरण भक्ती नाम समास तिसरा समाप्त. आता आपण प्राकृत त्याचं ऐकूया. नामस्मरणाने समाधान पावावे. सर्व लोकांना पवित्र करून त्यांचा उद्धार करणारे कीर्तन मागील समासात आपण सांगितले. आता भगवंताचे नामस्मरण, नामा नावांची तिस नावाची तिसरी भक्ती ऐकावी. भगवंत भगवंताचे स्मरण करावे, त्याचे नाम अखंड जपत जावे, नामस्मरणाने समाधान प्राप्त करून घ्यावे. दिवसातून मिळेल तेव्हा नामस्मरण करावे. निवाचे प्रातःकाळी, दुपारी, संध्याकाळी नामस्मरण करावे. शिवाय जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सर्व काळी नामस्मरण करावे. मनाच्या कोणत्याही अवस्थेत नाम सोडू नये. सुख असो, दुःखाचा प्रसंग असो, अस्वस्थता असो, चिंता लागलेली असो किंवा मन आनंदात असो किंवा मनाची अवस्था कशीही असली तरी नामस्मरण कधीही सोडू नये. प्रपंचातील सर्व प्रस प्रकारच्या प्रसंगामध्ये नाम घेत राहावे. काळ आनंदाचा असो, कठीण काळ असो, पर्व काळ असो, योग्य काळ असो, विश्रांती काळ असो, झोपेचा काळ असो, नामस्मरण करावे. एखादा कठीण कठीण प्रश्न निर्माण झालेला असो किंवा अडचण असो वा एखादे संकट आलेले असो, प्रपंच तरी नामस्मरण करावे. दैनंदिन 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 जीवनात नामाचा सहज विसर पडतो, तो पडू नये. चालताना, बोलताना किंवा धंदा व्यवसाय करताना, खाताना, जेवताना, सुखाने स्वस्थ असताना, अनेक प्रकारचे देहाचे सुखभोग घेत असताना आपण नामस्मरण विसरू नये. जीवनात कधी यश तर कधी अपयश, कधी सुत सुस्थिती, कधी दुस्थिती, कधी वरखाली व्हायचेच, पण या सर्व बदलात आपले नामस्मरण स्थिर ठेवावे. काळगतीने कधी श्रीमंती येईल तर कधी गरिबी येईल, पण बाहेरच्या परिस्थितीत आपला मात्र आपण बदल करू नये. आतील नामस्मरणाच्या स्थितीला आपण मदत बदल करू नये. अनेक वस्तू चालून घरी आल्या आणि अशा रीतीने फार ऐश्वर भोगण्याची संधी मिळाली तरी नामस्मरण शोधून सोडू नये. मा समजा जीवनामध्ये आधी वा वाईट स्थिती आणि नंतर सुस्थिती आली किंवा आधी सुस्थिती आहे आणि नंतर वाईट स्थिती आली तरी नामस्मरण सोडू नये. आपण आपले नाम मात्र कधीही सोडू नये. नामस्मरणाने काय आणि काय काय घडून येते याचे वर्णन ऐकावे. नामस्मरणाने संकटे नाहीशी होतात, विघ्ने निवारण होतात. नामस्मरणाने माणूस थोर पदवीला प्राप्त होतो. मनापासून व श्रद्धा व नामस्मरण श्रद्धापूर्वक नामस्मरण केले तर मुंजाची पीडा टळते. मंत्र जपण्यात चूक झाल्यास लागलेले वेड मंत्र जपण्यात चूक झाल्याने लागलेले वेड बरे होते. अशी अनेक उदाहरणे नामस्मरणाने नाहीशी होतात. नामाच्या विषयी बाधा टळते. नामाने चेडे, चेटूक, जादू टोणा वगैरे परिणाम नाहीसा होतो. नामस्मरणाने अंतकाळी जीवाला उत्तम गती मिळते. माणसाने आयुष्यभर नामस्मरण करावे. बाळपणी, तरुणपणी, म्हातारपणी, संकटकाळी, प्रसंगी सदा सर्व काळ अंतकाळी सुद्धा नामस्मरण करत असावे. त्यानंतर नामस्मरणाने श्रेष्ठ पदवीला पोहोचलेल्याचे दाखले देतात. श्री समर्थ समर्थांचे मत असे की नामस्मरणाची थोरवी खरोखर भगवंत शंकरच जाणतात. तो विश्वेश्वर लोकांच्या नाम लोकांना नामस्मरणाचा उपदेश करतो. काशीत देह ठेवणाऱ्यांना माणसांना माणसांना श्री शंकर शंकर रामनाम कानात सांगतात व तो मुक्त होतो. म्हणून रामनामामुळे वाराणसीस मुक्ती देणारे क्षेत्र म्हणतात. वाल्मिकीने रामनाम म्हणण्याऐवजी मरा मरा असे उफराटे नाम घेतले तरी तो त्या त्याने वाल्मिकी रा तरी इतकेच नव्हे तर भविष्यकाळात होणारे चरित्र, शतकोटी श्लोक वाल्मिकींनी रचले. भगवंताच्या नामाने प्रल्हाद तरला, अनेक प्र प्रकारच्या संकटातून वाचला व नारायणाच्या नामाने अजामेळ पवित्र झाला. फार काय सांगावे, नामाने पाषाण सुद्धा तरले. नामस्मरण अगणित भक्तांना उद्धार करणारे आहे. मोठमोठे पापी पापी केवळ नामस्मरणाने अतिशय पवित्र होऊन गेले. भगवंताची अनेक नामे आहेत, त्यातील कोणत्याही नामाने माणूस साधू बनून जाईल. नुसत्या नामाने भगवंताची कृपा नामाने भगवंत कृपा करतो. परमेश्वराची नामे अनंत आहेत. नित्यनेमाने स्मरण केले तर माणूस तरून जातो. अनंत शक्तीपैकी एक किंवा अनेक शक्तींची प्रचिती येते. या प्रचितीवरून भगवंताची अनेक नामे तयार झाली आहेत. त्यापैकी कोणत्याही नामाच्या स्मरणाने मनुष्य भगवंताच्या पर्यंत पोहोचू शकतो. भगवंताच्या हजारो नामामधील एक नाम पसंत करावे, मनापासून त्याचा जप करावा, आपले सार्थक झाल्या वाचून राहणार नाही. नामाचे स्मरण करीत असले राहिल्याने मनुष्य माणूस मोठा पुण्यात्मा बनून जात जातो. माणसाने इतर काहीच न करावे, वाणीने एक फक्त रामनामाचा जप करावा, तेवढ्याने भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्ताला सांभाळतो. भगवंताचे अखंड अनुसंधान टिकण्यासाठी टिकविण्यासाठी युक्ती साधणे हे साऱ्या परमार्थाचे मर्म आहे. अखंड नामस्मरण चालणे फार मोठी गोष्ट आहे. जो मनुष्य निरंतर म्हणजेच अखंड नामस्मरण करतो, शरीर पुण्यमय असते हे समजून राहावे. नाम अंतःकरणात स्थिर होऊन त्याचा ओघ अखंडपणे चालण्यास विलक्षण पुण्यबल लागते. ज्याच्यापाशी असे चालणारे नाम आहे त्याचा जीव पुण्यमय असतोच, पण शरीर देखील मोठे पुण्यमय असते. महा पापांचे मोठे डोंगर रामनामाने च्या जपाने नष्ट होतात. अनंत पापी माणसांचे अंत अंतःकरण निर्मल होऊन जाते. नामाची थोरवी किती सांगावी. नामाचा महिमा अपरंपार आहे की तो सगळा सांगणे शक्य नाही. नामस्मरणाने फार माणसां फार फार माणसांचा उद्धार झाला आहे. प्रत्यक्ष चंद्रमौळी शंकर देखील नामस्मरणाने नामस्मरणाने हलाहलाच्या तापापासून बचावले. नाम कोणी घ्यावे? चारही वर्णातील माणसांना भगवंताचे नाम घेण्याचा अधिकार आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान थोर भेद नाही. अडाणी मूर्ख माणसे सुद्धा नामाच्या आधाराने सुखाने संसार पार पडतात. संसाराच्या सुखदुःखाच्या हेलकाव्यात विचलित न होता समाधानात राहतात. यासाठी निरंतर नामस्मरण करावे. म्हणून अखंड नामस्मरण करावे. भगवंताचे रूप मनात आठवावे, आठवण्याचा प्रयत्न करावा आणि नामस्मरण अखंड करावे. असला नाम असा नामस्मरण भक्तीचा हा तिसरा समास. दशक चौथा आणि स दशक चौथा समास तिसरा आपल्यापर्यंत मी पोचवला. श्रीरामाची ही कृपा आहे म्हणून चार शब्द हे भगवंताचे निघतायत. जय जय रघुवीर समर्थ.